नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट आल्या आणि कमेंटमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे जूनमध्ये जुलैमध्ये कांदा बाजार भाव हे कसे राहू शकतात, कांदा बाजार भाव वाढण्याची शक्यता आहे का? हाच प्रश्न मित्रांनो मोठ्या प्रमाणात विचारला जात आहे आणि याच्यावर आपण या आधी पण वेगळे वेगळे व्हिडिओ हे बनवले आहेत. मात्र त्यानंतर बऱ्याचशा व्यापारी बांधवांशी चर्चा करून आणि सध्याचं जे कांद्याची पोझिशन आहे यावरून नेमकं जुलै महिन्यात जून महिन्यात आणि जुलै महिन्यात कांदा बाजार भाव कसे राहू शकतात हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कांदा बाजार भावात येणाऱ्या काळात काय प्लस मायनस होऊ शकते याची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आता येणाऱ्या जूनमध्ये आपण यापूर्वी सांगितलं होतं की बांगलादेशची कांदा निर्यात, नाफेड आणि एन सी एफची कांदा खरेदी आणि त्यासोबतच बकरी ईदमुळे सध्या कांद्याला चांगली मागणी ही आहे. मात्र बरेचसे शेतकरी आपला कांदा हा जूनमध्ये तर साठवून ठेवू शकतात, मात्र त्यांना कांदा हा जुलै महिन्यात विकावा लागू शकतो. म्हणून बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा पण प्रश्न आहे की जुलै महिन्यातही कांदा बाजारभाव काय राहू शकतात, जून महिन्याच्या तुलनेत जुलैमध्ये कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का? तर मित्रांनो बघा, आपण काही असे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया की जुलै महिन्यात कांदा बाजार भावात वाढ होण्याची शक्यता आहे का. मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणात कांद्यात सड ही सध्या चालू झालेली आहे. सध्या मित्रांनो अवकाळी पावसाने बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा खराब झाला. बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्येच आपला कांदा हा साठवून ठेवला होता. शेतकऱ्यांकडे कांद्याची चाळ उपलब्ध असल्यामुळे, त्याची चांगली कांदा झाकण्याची व्यवस्था नसल्यामुळे या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा साठ टक्के सत्तर टक्क्यापर्यंत कांदा हा खराब झालेला आहे आणि मित्रांनो याचा नक्कीच परिणाम आता येणाऱ्या जूनमध्ये येणाऱ्या जुलैमध्ये कांदा आवकेवर पडणार हे मात्र निश्चित. मित्रांनो, यानंतर असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांनी आपला कांदा हा शेतातून काढून आपल्या कांदा चाळीत आपल्या गोडाऊनमध्ये व्यवस्थित ठेवला होता. मात्र सध्या अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्याही कमेंट येत आहे की त्यांचा कांदा हा चांगल्या प्रकारे कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये सड ही मोठ्या प्रमाणात आहे.
आणि मित्रांनो, ही जी सड आहे ही मोठ्या प्रमाणात सध्या कांदा चाळीमध्ये पसरत आहे आणि कांदा सडण्याचं जो टायमिंग आहे मित्रांनो हा फार फास्ट आहे. यामुळे याचा नक्कीच येणाऱ्या काळात कांदा बाजारभावात याचा परिणाम हा पडताना आपल्याला दिसून येऊ शकतो. यानंतर मित्रांनो, सध्या दक्षिण भारतात कांद्याचे बाजारभाव हे उत्तर भारताच्या तुलनेत आणि आपल्या महाराष्ट्राच्या तुलनेत दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढलेले आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, जेवढी वाढ महाराष्ट्रात आणि उत्तर भारतात झाली नाही त्याच्यापेक्षा थोडी जास्त कांदा बाजारभावात वाढ ही दक्षिण भारतात होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, दक्षिण भारतातल्या बेंगलोर या बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव आणि मित्रांनो मुख्यत्वे करून जो महाराष्ट्राचा कांदा आहे हा कांदा तेवीसशे रुपयांच्या वर गेलेला आहे. यानंतर जे म्हैसूर आहे या म्हैसूरला पण मित्रांनो कांदा जवळपास एक हजार नऊशे रुपयापर्यंत आहे. चेन्नईला पण कांदा बाजारभावाने दोन हजार शंभर रुपयांचा आकडा हा गाठलेला आहे. आणि महाराष्ट्रात मित्रांनो सध्या चौदाशे पंधराशे आणि मित्रांनो उत्तर भारतातही पंधराशे सोळाशे रुपयांच्या वर कांद्याला बाजारभाव नाहीये. आणि मित्रांनो, हा जो कांद्याचा वाढलेला दर आहे दक्षिण भारतात हा फक्त महाराष्ट्राच्या कांद्याला आहे. महाराष्ट्राच्या कांद्याला दक्षिण भारतात सध्या मोठ्या प्रमाणात उठाव हा आपल्याला दिसून येत आहे. म्हणून मित्रांनो, नक्कीच येणाऱ्या काळात दक्षिण भारतात आणखी महाराष्ट्राच्या कांद्याला जी मागणी आहे ही मित्रांनो वाढू शकते. आणि मित्रांनो, ही जर मागणी येणाऱ्या काळात अधिकाधिक वाढली तर याचाही परिणाम कांदा बाजार भावात आपल्याला येणाऱ्या काळात दिसून येऊ शकतो. आणि जून महिन्यात कांदा बाजार भाव तर वाढतीलच, मात्र जुलै महिन्यात आणखीनही कांदा बाजार भाव वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या मते जुलै महिना हा कांदा बाजार भावाच्या हिशोबाने टर्निंग पॉइंट ठरणार आहे. मित्रांनो, सध्या बरेचसे शेतकरी ज्यांनी आपला कांदा हा योग्य प्रमाणे योग्य रीतीने कांदा चाळीत ठेवलेला आहे ते शेतकरी तर सध्या तरी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात कांदा हा विकायला आणणार नाही आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात जो हलका माल आहे, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवण्याची व्यवस्था नाही आहे, त्यासोबतच बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा कांदा चाळीतच सडण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणून मित्रांनो, हे सर्व शेतकरी जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात कांदा आपला विकून टाकतील. मात्र मित्रांनो, सध्या व्यापारी बांधव पण सांगत आहेत आणि शेतकरी पण सांगत आहेत की जे कांदा सड आहे ही मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर कांदा मोठ्या प्रमाणात सडला तर येणाऱ्या जुलैमध्ये जवळपास असे बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आहे की कडे कांदाच हा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी ही वाढू शकते आणि ज्या शेतकऱ्यांकडे चांगला कांदा आहे, सुका कांदा आहे आणि कांद्याची साईज मोठी आहे त्या कांद्याला जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात डिमांड ही मित्रांनो राहण्याची शक्यता आहे. म्हणून आपण म्हटलं की येणाऱ्या काळात जुलै महिना हा कांदा बाजारभावाच्या हिशोबाने टर्निंग पॉइंट राहण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो सध्याही जो चांगला कांदा आहे या चांगल्या कांद्याला सर्वच बाजार समितीमध्ये जी मित्रांनो डिमांड आहे ही मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो व्यापारी बांधव सांगत आहेत की सध्या बाजार समितीमध्ये एकूण कांद्यापैकी जवळपास सत्तर टक्के कांदा हा हलक्या क्वालिटीचा आहे आणि फक्त वीस ते पंचवीस टक्के कांदाच हा चांगला येत आहे. आणि जो चांगला कांदा बाजार समितीत येत आहे त्या कांद्याच्या गाडीची सेल मोठ्या प्रमाणात आहे आणि आणि मित्रांनो ती सेल खूप फास्ट आहे. चांगल्या कांद्याची जर एखादी गाडी बाजार समितीत दाखल झाली तर ती गाडी मित्रांनो एका अर्ध्या घंट्यामध्ये विकत आहे आणि जो हलका कांदा आहे याला मित्रांनो एक एक दोन दोन दिवस हे लागत आहेत. म्हणून मित्रांनो येणाऱ्या पंधरा दिवसात किंवा आपण म्हणू शकतो की जून महिन्यात हा जो हलका कांदा आहे, हा जो मित्रांनो अनक्वालिटी कांदा आहे हा संपूर्णपणे संपून जाईल आणि त्यानंतर जो चांगला कांदा आहे हा जुलै महिन्यात हा मित्रांनो जुलै महिन्यात बाजार समितीत येणार आणि याची सेलही फास्ट असणार आणि याचा भावही नक्कीच मित्रांनो चांगला असणार. मित्रांनो यावर्षी जरी कांद्याचं उत्पादन जास्त असलं तरी मित्रांनो मोठ्या प्रमाणात यावर्षी कांद्याची नासाडी झाली आहे. अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांद्याचे प्लॉटचं नुकसान झालेलं आहे आणि त्यासोबतच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांद्याची साठवणूक केली, पण तरीही मित्रांनो कांदा चढीत कांदा सडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मित्रांनो जो कांदा जरी जास्त प्रमाणात असला तरी तो कांदा सडत आहे आणि येणाऱ्या जुलैमध्ये कांदा हा जास्त प्रमाणात चांगल्या क्वालिटीचा कांदा हा शेतकऱ्यांजवळ आणि व्यापाऱ्यांजवळही मित्रांनो सध्या जी आशा आहे तेवढ्या प्रमाणात असेल का याच्यावर मित्रांनो प्रश्नचिन्ह आहे. म्हणून व्यापाऱ्यांच्या मते जुलै महिन्यात कांदा बाजार भाव हे चांगल्या प्रकारे राहू शकतात आणि जुलै महिना हा कांदा बाजार भावाच्या तुलनेने नक्कीच टर्निंग पॉइंट असणार आहे. मित्रांनो याविषयी तुमचं मत काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.